धन्यवाद ताईसाहेब. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब आणि महाराजांचं नातं.
हे कौतुक असंच चालू द्यावं. न नक्षत्र अठरा वर्षाचा, एकवीस वर्षाचा, छत्तीस वर्षाचा, चाळीस वर्षाचं व्हावं आणि त्यावेळी सुद्धा मी तुमच्याबरोबर सामील व्हावं असंच या निमित्ताने मी माझी इच्छा व्यक्त करते. बचत गटाच्या चळवळीचं राज भाषण मी काही वेगळं करत बसणार नाही इकडे. मी ऑलरेडी ते मंत्रिपद सांभाळलेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वतः आमच्याकडे संभाजीनगरला आले होते. साडेचार लाख महिला तिथे आल्या होत्या त्या कार्यक्रमाला. आमच्या बचत गटाच्या महिलांना मी अमेरिकेला पण घेऊन गेले, त्यांचे प्रोडक्ट्स अमेरिकेपर्यंत विकायला घेऊन गेले. नंतर ते चळवळीचं थोडंसं कामी मागे पडली ती चळवळ, राजकीय अस्थिरतेमुळे असेल, आणखी काही कारणामुळे असेल, पण बचत गटाची चळवळ फार महत्त्वाची आहे. ज्या दिवशी स्त्री घराच्या आर्थिक कणा बनते त्यावेळी समाज सुधारतो असा विचारांची मी आहे. आणि त्यामुळे स्त्रीला आर्थिक सक्षम बनवणं आणि स्वतंत्र बनवणं ही काळाची गरज आहे आणि त्याच्यामुळे या बचत गटाच्या चळवळीला प्रचंड यश मिळो अशीच मी प्रार्थना करते, शुभेच्छा देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताईसाहेब. जेव्हा तुम्ही या ठिकाणी बोलत होता तेव्हा भातृत्व.